मोडतोय का तुला? मोडतोय? हा, एवढी कणसं कधी मोडायची? काय करते एवढा कणसाची?
मोडलं.
हा,
ही आता उकडायचं तर कुकरमध्ये.
कशात? होय, पण उकडायचेत कसे?
हा,
पण उकडायला लावते तू खरं.
म्हणजे
कशात उकडणार आहे?
कुकरमध्ये
कुकरमध्ये. पण त्यात काय काय टाकणार आहे का?
पाणी आणि मीठ.
होय,
तेल नाही टाकत.
तेच म्हणलं मला मी एवढी पालक काढलाय त्याच्या.
ह्याचे छोटे छोटे तुकडं करू का?
होय, दोनच तुकडं करलंय, नको करू.
हम्म तेच की मग
दोन तुकडं केलं तर बाद झालं की त्याचं.
एवढं बस, एवढं बस बाबा
हा, एवढं त्याचं दोन तुकडं कर. हा
करू.
कर मोड.
मी ना दुपारी मम्मी जेऊरला गेलती बघा. मम्मीला म्हणलं की नाही, मम्मी मला म्हणली की काय आणायचं तुला खायला, म्हणलं कंस भेटतात का बघा. तर जेऊरला गेल्या, जेऊरला कंस काय भेटले नाहीत. तर आल्या म्हणलं कंस आणले का, म्हणलं नाहीत, भेटलीच नाही. तर बरं म्हणलं असू द्या. मग गेलं इकडं कुठंतरी रानात आणि रानात कंस आणलं. मला पदरात आणलेले लपून. मला म्हणलं काय बघ बाळ रडतंय. म्हणलं बाळ कुठून आणलं आता, पदर काढला तर कंस आणलेले बघा.
हम्म हम्म ठीक आहे.
मी म्हणलं कुठनं आणली, म्हणले तुला खायची होती ना आणली, म्हणले कुठनं तरी ताजी ताजी कंस.
ती तिच्या मैत्रिणीकडनं जाऊन आणल्यात कंस, माहिती आहे का?
होय, दुपारी तिकडे गेलता ना तुम्ही जेऊरला, तर मी सहज म्हणलेलं कंस आणा, कंस खाऊ वाटतात, भेटली नाही त्यामुळे रानात जाऊन आणली.
रानात. हम्म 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 बरं उकड मग. हा,
उकडायची मी तर म्हणलं भाजायची, पण चुलीवर भाजायची असते ना, चूल तर नाही,
चूल इथं मग तुला चूल पेटवायला लागन. हाय चूल, ही काय इथं चूल पेटवायला लागन. मोड
कॅन्सल.
मोड आणि टाक बर.
किती झाले?
भरपूर चालेल.
हम्म, हे किती दिवस राहतात चांगले राहतात?
काय माहित आता, मला माहिती आहे. एक पाणी सुटलं तर पाणी भरलं आहे की नाही?
हम्म ओके.
हम्म
ही वांग आहे,
काय करते? होय,
ही शेंगा भाजलेल्या,
बर.
शेंगा पडलेल्या.
हम्म
तर आता आपण
कुकर काढून घेते का?
कुकर धुवून आणते आता.
बर, दूर आणते. चांगल्या पाण्यात धुवू, खगळा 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 मस्तपैकी. हम्म
गाडी किती वेळा धुली तुम्ही?
गाडी होय, गाडी लय वाढवत होती मी. का ग?
तास तासभर किती चकाचक काढली.
हा, मग त्याला अजून पुसायची माहिती आहे का? पुसून घ्यायची चांगली.
हो की मम्मीला उद्याच
तुला माहित नाही वय? आणि अर्धी कच्ची रेसिपी कसं काय करते तू?
कुठं केली तवा, कुठं केली?
मग नाही केली.
नाही केली. मग काही बी नका आरोप लाव माझ्यावर.
तुझे आरोप मी लावतच नाही. बुट्टे के बाल. पण हे तुला माहिती आहे का कणसाची कुठली जात आहे?
कोणची नाही माहिती.
हा, माहित नाही.
नाही कवळीच आहेत ना.
कंस
कंस कवळी मला सगळं माहिती आहे, पण तुला माहिती आहे का कुठली जात आहे काय आहे ते?
जात बी असते कंसाला
मग त्याच्यामध्ये स्वीट कॉर्न आहे, sweet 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 corn
काय sweet corn. तुम्ही वेगळंच काहीतरी म्हणलात.
स्वीट आहे म्हणलं, स्वीट कॉर्नर असतं म्हणलं.
कॉर्नर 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 पॉपकॉर्न.
परत ह्याच्यातनं पांढरी मका एक येते, लाल मका एक येते, मग
हम्म लाल मग हा माहिती माहिती, पांढरी मका नाही माहिती माहिती असं
माहिती आहे की. बरं घे पटकेस टाकून मस्तपैकी. हो
मम्मी.
मम्मी यायची. बरं पुढची रेसिपी मम्मी आल्या बघा.
आ ऐका की मी ना त्यात दोन तांबे पाणी वाटलं तर बरोबर आहे का?
एवढं नाही
तेव्हा ते मोठं दोन तांबे बसन की.
बसेल का एवढं त्यात?
हो, नवीन कुकर घेतलाय, दोन तांबे पाणी वाटलं तर कमी पडन का जास्त होईल?
हं. नाही कमी पडणार.
वता तुमच्या मनाने आणि मीठ टाका.
बस झालं पाणी तेवढं लय झालं.
ह्यांचं बघा काय चालू आहे.
कशाला देवपूजा करते का?
हा
होय, माझ्या मनाने करायला लागले.
<laughs> मला विचारलं देवपूजा नाही का केली, म्हणजे सकाळी केली ते आता दिवाबत्ती काय ती नाही लावलं तर का लावत्यात.
होय. हा.
बघा कसं काय आज आमचं काम ह्यांनी घातल्यात. बघू बघू बघू
तर जा रोज चांगला असतं देवपूजा.
रोज करते की मग. विसते का? देवपूजा करतात संध्याकाळची.
मी संध्याकाळची का सकाळी का?
अहो हळदी कुंकू व्हायचं असतं तर का नुसतं उदबत्ती लावले आणि नेले तर का कुठं
होय. उदबत्तीच लावायचं असतं तिकडे महादेवाला.
महादेवाला. हा हा झाले की झाले की देव वेगळं पूजल.
आरती झाली का महादेवाची? आज देव वेगळा पूजले ते, वरचं देव खाली आणि खालचं देव वर नेले ते. चिपळ्या चिपळ्याचं देव होतं ना वरती होतं आणि हे खाली होतं.
होय आहो ते वरती होत. तर तुमच्या कमेंट आले की दोन दोन देवारा नस नाही, मग कसं करायचं?
पण आम्ही स्वामी समर्थ फक्त ठेवलेत त्या देवाऱ्यात.
ते म्हणजे हे ह्या देवामध्ये काय म्हणतात ते,
हम्म काय
फोटोच ठेवलाय नुसता त्या देवाऱ्यात आपण.
हा
काहीच नाही बाकी, फक्त फोटो आणि घंटी.
काहीच नाही, फोटो घंटी काही नाही.
दोन दोन देवारा नसून आहेत ना एका खोलीत, म्हणजे एका घरात.
हा हा.
इथं का आणली? तिथंच लावायची.
तिथं एक होते की
ते एक होती ती इजली असन पावसाने वाऱ्याने.
तिथे एक होते. हां धूप होय.
धूप कुठं आहे का?
हे काय येतंय हो इथे.
हा कुठं ही होय,
हम्म
धूप आणलाय. कुठून आणलाय आपण? अक्कलकोट ना?
हम्म अक्कलकोट स्वामीपासून आला.
अक्कलकोटवरनं धूप आणलाय.
त्याला गोल गोल कर. सकाळचा हे झाला का जळून गेला का सगळा?
सगळं गेला की.
हा.
अरे असं कसं
तसंच असतं ते गोल गोल रोल करायचा.
ते तसंच असतं, गोल गोल करायचं. बघू आया.
मी आणलेलं वेगळंच होतं की.
नाही तसंच असतं ते. असं आधी गोळी करायची आणि पुन्हा असे कापसाची वात करतो ना आपण तसं करायची आणि असं ठेवायचं.
हां हां
तुमची घ्या रेसिपी करून मला खायची.
आमची रेसिपी काय नाही बघा. तर इकडं कणस मस्तपैकी अशी तोडून घेतल्यात मी. इकडं पाणी गरम करायला ठेवलंय, मग ह्याच्यात मीठ टाकायचं, कणसं टाकायची आणि झाकण पॅक करायचं.
सगळं बसते म्हणून मला वाटत नाही.
नाही बसायचं
रवी सण आहेत ना.
काय मीठ टाकते काय?
हम्म. पाणी उकळायला ठेवलं.
उकळलं पाणी.
उकळलं पाणी.
हम्म.
हम्म, त्यात मीठ टाकलं.
मीठ टाकलं.
हम्म.
आता ह्यातलं निम्मं ठेवायचं का काढून?
हम्म. जेवढं बसते तेवढं ठेव, बाकीचं राहू दे खाली.
निम. हा,
म्हणजे ते सगळं बुजलं पाहिजे ना, म्हणजे पाण्यात बुजलं पाहिजे.
हम्म. पाण्यात बुजलं पाहिजे. हम्म.
पाण्याच्या वर तरंगलं पाहिजे, म्हणजे पाणी वर तरंगलं पाहिजे आणि कणीस वर तरंगलं पाहिजे.
हम्म. हम्म. सकाळी माझ्या मैत्रिणीने शेंगा वाल्या आणून दिल्यात खायला, तिने भाजले त्या.
होय. हम्म.
कवड्या मारते ते
काय माहिती का दगड्या मारते.
का
टाक एक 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 एक.
गरम आहे हो.
बसतंय का सगळं?
बघते की
जेवढं बसन जेवढं
मोठं आदलं मधलं बी टाकते सगळं, मोठं बारकीच टाकते.
कसं बी टाकते हो मी.
होय.
जेवढं मला वाटतं बसतंय.
बघा की
किती वेळ लागेल ह्याला शिजाय? होय
दोन तीन शिट्या शिट्या
होय.
शिट्ट्या मला कुठं
काय त्यात आता वड्या वडे बा
टाकू का नको? जाने द, शिजन तसं शिजन.
टाकलंय
का पाणी टाकायचं अजून थोडं?
वर उचलून नाही बसलं.
लय झालं पाण्याची, लय झालं पाणी, शिट्या व्हायच्या नाही लवकर. हम्म. लय पाणी असल्यावर शिट्या होत नाही
काय व्हायचं ना कसल्या?
त्या कुकरच्या.
होय.
हम्म.
काय झालंय हसायला एवढं? अरे तुम्हाला फक्त म्हणलंय मी इथलं सामान तिकडं काढा तुम्ही. आ?
तर काय म्हणते, इथलं काढलं की तिथं ठेवलं,
अयो पाय दुखायला लागलं.
हा.
तिथं काढलं की इथं ठेवलं. आता सुटीला काय म्हणलं, आता ही तुझी कागद कापलेलं मी घेऊन बसते म्हणलं. ती म्हणली कात्री कात्री मी घेऊन बसायची
अयो, अयो.
आणि खुर्ची खुर्ची मी घेऊन बसायची,
यायला का
बॅग
बॅगी बी घेऊन बसायची. जेवढ्या आमच्या वस्तू तेवढ्या आम्ही असं घेऊन बसतो.
जागा नाही गेलं.
जागा जागा
अयो.
कसं करायचं आता बघ कणी शिजलं का बघ तुम्ही काय का गप्पा टप्पा तुम्हाला का सामान जिथल्या तिथं ठेवा.
कुकर बी घेऊन बसायचं.
पाण्याचा हंडा. आई, पोट दुरदुर झालं.
तिकडे फोन आला फोन बी घ्यायचं जवळ, त्याला नाही लांब ठेवायचं.
उठा उठा.
कुणाचं आहे काय
बघा कणीस बायला शिट्या वाजायला लागल्या. बघा बरं घर कसं भारी वाटतं आता.
सोना वहिनीचं.
हो वारले शिटी बघ. तर कंस तवर तिकडं उकडतात, तवर म्हणलं तवर पडदा लावून घ्यावं म्हणलं.
काहीतरी खटपट चालू केलंय बघा ह्यांनी.
तिथं दे थोडं खेळा खेळा.
बघा इथं खिळं घेतलं तर हातोडी घेतली, खिळं घेतलं कसलं हो मोठा असला
हातोडे नाही नाही हातोडे दे की.
खिळा म्हणलात आधी.
ह्यालाच खेळा.
हातोडी आणि हे जो पडदं बनवायला टाकले बघा, पडदं आणि त्याची स्टील पट्टी, पण त्याला यायला टाइम आहे तोपर्यंत घरातलं पडदं येतं दिसलं ह्यांना, तर म्हणले बसवून टाक.
मग काय मोकळं ठेवण्यापेक्षा मग
मग काय तर घराचे
हा उकळली का?
हम्म. खाली वर करते.
तसले स्वीट करण्यासारखा वासच येतोय का?
येते.
स्वीट करणं असतं का? स्वीट करणे मका त्यासारखा वास येतोय मला.
हम्म. हम्म.
का ते तर नाही स्वीट करणार मका?
काय माहित आता, मम्मीने सांगितलं.
मामे कसली मका आहे ग? होय, वास चांगला येतोय, खमखमीत येतोय मस्त. हं. अहो, कसलं वाफ हाणतात बेकार हो.
हम्म.
मोबाईल तर दिसत नाही. बरं घे काढून मस्तपैकी दमानकडे घे भाजून फिजून. हो हा नेला आले घेऊन मस्तपैकी कंस भाजलेले आणि इकडं फुकून मम्मीला देते. आणि आमच्या इकडे टी व्ही बघत बघत चाललोय त्यांचं काय आहे का नाही?
हा, शो लागलाय कपिल शर्मा.
हम्म? कोणता? कपिल शर्मा शो बघत बसलोय आम्ही. या ना.